दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, किसान विद्याप्रसारक संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर तुषारभाऊ रंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हिसाळे ग्रामपंचायत व गोरक्षनाथ ट्रस्ट हिसाळे यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपणाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला होता. वृक्षारोपण गावातील अनेक वयोवृद्ध, तरुण व महिलांनी वृक्षारोपणात भाग घेतला. या प्रसंगी सरपंच उत्तम मला पावरा, उपसरपंच स्वाती विकास पाटील, माजी उपसभापती संजय पाटील, माजी उपसरपंच विकास पाटील, ग्रामपंचायत सदस्य भास्कर गायकवाड, छाया पाटील, राजू मोरे, भिकुबाई कोळी, गुलाब पावरा, गोरख पावरा, माजी सरपंच विश्वासराव देवरे, प्रदीप बाविस्कर, माजी सिसाकाल संचालक कांतीलाल पाटील, माजी सरपंच संतोष पवरा, तंटामुक्ती अध्यक्ष वसंत कोळी, सुनील कोळी, भाऊसाहेब कोळी व गोरक्षनाथ ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकारिणी सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते. गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी वृक्षारोपणाचं संगोपन करणाऱ्या व्यक्तीस ग्रामपंचायतीच्या करातून सतत तीन वर्ष घरपट्टी, पाणीपट्टीतून दहा टक्के सूट देण्याचं जाहीर केले.